नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो आपल्या वसमत तालुक्याचा आटोडी बाजारामध्ये शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 8 एप्रिल 2025 वार मंगळवार मित्रांनो. तर आटोडी शेळी बाजार असतो हा. तर पाहू शकता मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर मित्रांनो खूप 8-9 दिवसापासून व्हिडिओ नाही आले आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये आपला वसमतचा शेळी बाजार काय बाजारभाव आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. 8 दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले नाहीत, तर आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. थोडं माझ्या मागं दवाखान्याचं काम लागलं होतं, त्याच्यामुळं मी दवाखान्यामध्ये होतो. तर आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता समोर मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही शेळ्या बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तर सर्वात आधी तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो आणि बकऱ्याचा काय बाजारभाव आहे तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर समोर पाहू शकता,
हो हो, कालचा रविवारचा बाजार टाकला ना.
समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली?
सांगायलो 22,000.
22,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे?
दुसऱ्यानं
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. किती म्हणली किंमत? 22,000 ना? 22,000 किंमत सांगायला मित्रांनो. दोन पिल्ले आहे तिच्या खाली. शेळी पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगता का तुमचा?
नंबर नाही पाठ.
पाहत नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये शेतकऱ्याच्या खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. समोर शेळी पाहू शकता तुम्ही, 22,000 किंमत सांगायला तर. आणि दोन पिल्ले आहे तिच्या खाली. याची काय सांगली हो किंमत? 12,000 किंमत सांगायला तर. किती वितान आहे? किती वितान आहे?
तिसऱ्या येताना आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. थोडी किंमत कमी रमी होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
आरळ.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर पाठ नाही.
नाही का? तर समोर पाहू शकता मित्रांनो, बाळू लंगोटे यांच्या दावणी आलेला आहे आणि या शेळीचा सौदा तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर. हे दोन पिल्ले आहेत ना?
हे दोन पिले खाली.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. शेळी समोर शेळी आहे.
तुम्हाला मग दिले नाही का तुम्हाला आणून पैसे? तुम्ही हे करून बघा, धुलं नाही का तुम्हाला?
ही लेट ताकद झाले.
काय सांगली हो किंमत याची?
सांगायची 21,000 सांगायची.
सांगायची 21,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता या शेळी सौदा चालू आहे.
ते देईन नाही तर जाईन इकडे. बाळू याला काय नाही, मी म्हणतो किलो काय 15,000 देऊन टाकतो. बरं घ्या करा का मामा, 18,000 18,000ला नाही बरं 17.5ला.
नको, ऐकत आहे.
बरं जाऊ द्या, भाऊनी करायचं.
लक्षात आलं तर
सकाळी सकाळी मामा आले, पुरा बाजार फिरून असेच घ्या. आणि मग आपले कमी दामाची 14,000ला बघा. हे पाठ बघा, ऐका ना, ही 17,000ला तुम्हाला भाऊनी करायचं बघा मग.
नाही, त्याच्या लक्षात येईना. नाही, ते लक्षात आली तर दे, नाही कोणाला दे.
पाठ बघा नागिन बाबा आम्हाला देऊ नका. बरं, बाजार फिरा, बाळो बी असेच घ्या, इकडे तिकडे घेऊ नका. म्हणजे कमी दामात घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत. तर व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला चांगल्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी आपल्या वसमत तालुक्याच्या वसमत शेळी बाजाराला भेट द्या. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत व्यापाऱ्याच्या. काय सांगली याची किंमत?
तिची 14,000 गाभण आहे.
14,000 मित्रांनो. गाभण आहे. पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे?
पहिल्यांदा
पहिल्यांदा आहे मित्रांनो, पाट आहे. काकापाशी मित्रांनो तुम्हाला नवट पाटी भेटतील. का याची काय सांगली किंमत पाटीची?
तिची 19, ती 2 पिली आहेत.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो, 19,000 किंमत सांगायला. ते पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. 19,000 किंमत याची. आणि पलीकडची काय सांगली काका?
तिची 21, हे 2 पिली आहेत.
21,000 मित्रांनो, हे दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
होईल.
21,000 किंमत सांगा मित्रांनो, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
हिची 23.
23,000. गाभण आहे का?
हा, 23, 3 पिली आहेत गाडी तिथं.
गाभण आहे का? तीन पिल्ले आहेत मित्रांनो, गाडीमध्ये आहेत. तर काका तुमचं नाव सांगा. हां, नाव काय तुमचं?
9673069560, व्यंकटी बनसोडे.
हां ठीक आहे. तर थोडं किंमत कमी कमी रमी होईल ना?
पाठीमागे गाभण आहे. होईल.
हिची काय म्हणली किंमत?
तिची 25.
25,000 किंमत सांगायला मित्रांनो, गाभण शेळी आहे.
1200
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मनसोडे काकाची यांची दावण आहे.
नाही, गाडी जमत नाही. गाडी नसेल तर सोंग करतो.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहेत. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आल्या आहेत.
ती होंडी आपलीच होती, गेली 16.5ला.
केवढ्या दिली ती? 16,500ला शेळी दिली मित्रांनो. गाभण आहे का?
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो, 16,500ला शेळी दिलेली आहे. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे.
भाई एक पाठी नेतो का आणखी गाडी ठेव काही
क्वालिटी एक नंबर आहेत.
नंबर 1. नाही, हिला 2 आहेत, हिला 3 आहेत, या होंडीला 2 आहेत.
घेतली का ती? केवढं घेतली?
11.5.
11.5. 11.5ला, 11.5 का 18.5?
11.5.
11.5ला घेतलेली मित्रांनो पाट्या पाहू शकता तुम्ही. गाभण आहे का?
हो, 8 2 दुसरे आहेत.
किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. 11.5ला शेळी घेतलेली आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता. या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तुम्ही कधीतरी आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चांगल्या चांगल्या शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो.
लांब का नाही दिले ते तिथं दोन पिले. हे पुरी ए.
मित्रांनो क्वालिटी पाहू शकता शेळ्याची.
दोन्ही घेता का तुम्ही? हिशोबात देऊ तुम्हाला दोन्ही दोन्ही 50-50 सर सांगा केवढ्याला घेता मग? दाजी कशी घेता बोला. ती एक दोन बकऱ्यावाली आणि हे एक कसं घेता बोला.
तर काय सांगली हिची किंमत?
हिचे 25 सांगायची, दोन बकऱ्यावाली 25 द्यायला सांगायचे 50.
हां, हिची काय सांगली?
हिचे सांगायला 15,000.
गाभण आहे का पिलीवाली आहे?
हा, दुधाची लिटर लिटर दूध देते दाजी ती.
दुधाची आहे मित्रांनो. हिची काय सांगली?
कोणतीचे हिचे सांगायला 18.5 सांगायचे, ते दोन पाटी तिला.
दोन पाटी आहेत मित्रांनो, 8.5
ती बी द्यायची 16,000 रुपयाला, दोन पिलीत पा लांब लांब कानाची.
16,000ला द्यायची मित्रांनो. दोन पिल्ले आहेत खाली.
हो, 72 62 05 72 65.
तुमचा फोन नंबर सांगा. हां मित्रांनो, कोणाला दुधाच्या शेळ्या पिल्ल्याच्या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, आणता का त्याला? ह्या धरता मी आणतो त्याला.
तर काय सांगली याची किंमत? 11,000. खाली आहे का दुधाचे? म्हणजे याचे गाभण आहे मित्रांनो. आणि याची काय सांगली?
तिथे 15,000 दुधाचे.
15,000. ही पण गाभण आहे का? दुधाची आहे मित्रांनो. पाहू शकता चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये. तुम्हाला फक्त चांगल्या शेळीची किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
26,000 म्हणायचे, 26.
26,000 का? हे दोन पिल्ले आहे तिच्या खाली. 26,000 किंमत सांगायला मित्रांनो ह्या होंडे शेळीची. दोन पिल्ले आहेत, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कमी रमी होईल ना?
हा होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा काका.
96 23 45 88 42.
तर मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो आपल्या वसमत आठवडी शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. तर पाहू शकता समोर तुम्ही.
हो, गवळी दिली का?
आवड पाहिजे.
काका तुमचा फोन नंबर सांगा एकदा. फोन नंबर सांगा तुमचा.
9923 48 38 81.
हां, तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर थोडी किंमत कमी रमी होईल. तर पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या संपूर्ण काय शेळ्याची किंमत तुम्हाला विचारायचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो. क्वालिटीवर पैसा आहे बाजारामध्ये. शेळी चांगली असली तर पैसा पण चांगला आहे. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या क्वालिटी शेळ्या आहेत. नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत बाळू लंगोटे परभणीचे मोठे, खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. आपल्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात, गंगाखेडच्या बाजार पण असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता. कोणाला शेळी पाळण्यासाठी 10-15 शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. गावरान शेळ्या असतात या ठिकाणी.
या किती आहेत मामा?
काका नंबर सांगा तुमचा.
8698083267.
तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मोठी गाव नाही.
मित्रांनो शेळी चांगली असली तर किंमत पण चांगली असणार आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटीवर पैसा आहे. नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. या क्वालिटीमध्ये पिल्ले पण भेटतात तुम्हाला शेळी संग. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली होती किंमत याची?
तिचे 25,000चे दोन बकरी आहेत तिला.
ते दोन बकरी आहेत मित्रांनो अलीकडचे, 25,000 किंमत सांगायला. तर हिची काय सांगली?
तिला तीन पिले तिचे 17.5.
17,500 किंमत सांगायला मित्रांनो. तीन पिल्ले तिच्या खाली, दोन पिल्ले 18,500 किंमत सांगायला त्या शेळीचे.
हे दोन पिले तिचे 18.5.
18,500 किंमत, दोन पिल्ले तिच्या खाली पाहू शकता पिल्ले पण तुम्ही. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
86 0 50 311 64.
हां हां, किंमत कमी रमी होईल ना?
कमी रमी होईल.
काय सांगली पाटीची किंमत दादा?
या हिचे फक्त 6.5.
6,500 किंमत सांगायला मित्रांनो, पाट आहे.
घेणाऱ्याचा फायदा.
काय सांग.
याची काय सांगली किंमत दादा?
हिचे 17.5.
17,500 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
97 30 92 49 39.
ही तुमची आहे का? तुमची आहे? काय सांगली काका याची किंमत?
विशेष सांगले 20,000.
20,000 का? किती होत्या ना आहे?
गाभाना याला झाली 15 इशारा येणारी.
15 दिवसांनी येते मित्रांनो.
20 सांगायलो.
तर पाहू आणि किंमत कमी रमी होईल ना?
18,000.
18,000 पर्यंत सोडणारच मित्रांनो. शेळी पाहू शकता.
6ला नाही जबान गेली 6.5ला आता आपली शेळी.
ठीक आहे.
काय सांगितलं किंमतीची?
16.5.
16,500 किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता समोर मित्रांनो. हे दोन पिल्ले आहेत त्यांचे, दोन पाटबकरे आहेत मित्रांनो.
हा, 2 किलो पाडबकरे.
तुमचा फोन नंबर सांगा.
8530141107.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्यापाऱ्याचा खूप सारे शेळी आलेले आहे. मग काय चालेल,
काय
का
घ्या इंटरव्ह्यू घ्या आमच्या माणसाचा. हा ना बोल.
कितीपर्यंत पिल्ली सोडायली?
3.5 ला द्या, 3.5 ला.
3,500ला मित्रांनो पिल्लू पाहू शकता. मेंढीचे आहेत ना सगळे?
नर आहे नर.
नर आहे मित्रांनो. 3,500ची किंमत सांगायला तर आजचा भाव आहे पिल्ल्याचा. 3-3.5च्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाते पिल्ले. तर इथं दर मंगळवारी मित्रांनो दावण असते पिल्ल्याची. मेंढीचे शेळीचे पिल्ले भेटून जाते तुम्हाला. कधीतरी तुम्ही वसमतच्या शेळी बाजारला भेट द्या. काका नंबर सांगा तुमचा.
9960148817.
मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला पिल्ले पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, 8-9 दिवसापासून आपल्या चॅनलला व्हिडिओ आलेले नाहीत मित्रांनो. थोडं दवाखाना माझ्या पाठीमागे लागला होता, त्यामुळे मी व्हिडिओ चॅनलवर टाकलेले नाहीत मित्रांनो. आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण लगेच पुन्हा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा.